नमस्कार मित्रांनो, एकोणीसावं शतक, ज्या शतकामध्ये भारतामध्ये अस्पृश्यता पोचल्या जात होती, माणसं माणसांपासून विभाजित केल्या जात होती, ज्या ठिकाणी कोंबड्या बकऱ्यांना, कुत्र्या मांजरांना राहता येत होतं, तिथे माणसांना राहण्याची, पाणी पिण्याची मुभा नव्हती. असा माणुसकीला दुरावलेला हा काळ. या काळामधली एक गोष्ट बघूया. एक बहुजन समाजामधला माणूस आपल्या ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या मिरवणुकीमध्ये निघाला. खरं म्हणजे दोघं ते जिवलग मित्र होते हो, फार एकमेकांवर जीव लावायचे आणि म्हणून त्या ब्राह्मण मित्राने या मित्राला आग्रहाने निमंत्रण दिलंय आणि तोही तेवढ्याच तत्परतेने त्या मित्राच्या मिरवणुकीमध्ये निघाला. मिरवणूक चालली होती. जाता जाता काही ब्राह्मण मंडळींच्या लक्षात आलं, अरे हा तर शूद्र आहे आणि आपल्या मिरवणुकीमध्ये काय करतो. हटकलं खटकलं आणि अंगावरची माशी झटकावी तसं त्या माणसाला झटकलं. त्या माणसाला त्या मिरवणुकीमध्ये तू का आला याचा जाब विचारला, तुला अधिकार नाही याचा सवाल केला. त्याला नाही नाही ते बोललं गेलं आणि तुला आमच्या या ब्राह्मण मंडळींच्या मिरवणुकीमध्ये येण्याचा अधिकार नाही. माणुसकीचा अधिकारच नाकारला. तोही शिकलेला होता. इंग्रजांच्या या परिवर्तनवादी विचारधारेमध्ये तोही नवमतवाद शिकला होता, नवी विचारधारा शिकला होता, समाज वारं तो प्यालेला होता. त्याला हे वेगळं वाटलं. एका माणसाने दुसऱ्या माणसाचा का तिरस्कार करावा केवळ जातीवरून? पण या ब्राह्मणांनी, या ब्राह्मण मंडळींनी चातुर्वर्ण पद्धतीमधून मुळे त्याला नाकारलं. तो तसाच घरी आला. अंगाची लाही लाही होत होती, कुठेतरी अनेक इंगळ्या त्याला डसाव्यात अशा पद्धतीने त्याला भास होत होता. कारण कारण पहिल्यांदाच त्याला कुणीतरी माणसांनी माणूस असून सुद्धा नाकारलं होतं. तो आपल्या वडिलांना विचारतो की बाबा हे कसं? बाप म्हणतो की बाबू हे चातुर्वर्ण आहे. चातुर्वर्णामध्ये शूद्र समाजाच्या माणसाला ब्राह्मणांच्या पंक्तीमध्ये बसता येत नाही, त्यांच्या मिरवणुकीमध्ये जाता येत नाही. असं कसं राज्य, असा कसा समाज, अशी कशी प्रथा? सर्वांगाने त्याला इंगळ्या डसत होत्या, सर्वांगाने हे वाईट प्रथेचे विचार त्याला टोचत होते. त्यामधून त्यामधून नवे विचाराने तो पेटून उठला, नवी अंगार घेऊन उठला. ठरवलं ठरवलं एकदाचा निश्चय केला की ही प्रथाच आपण नष्ट करायची, जी प्रथा माणसांना माणसांपासून दूर ठेवते. आणि आणि त्याने नवयुगाची सुरुवात केली, नवविचाराची पहाट निर्माण केली. महाराष्ट्रातल्या बहुतांश समाज सुधारणेचं बाळणपण त्या माणसाने केलं. त्या माणसाला आपण महात्मा म्हणतो. कोण असेल तो माणूस? त्या माणसाचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आलेली ही घटना आणि त्या घटनेमुळे महात्मा ज्योतिराव फुल्यांचं आयुष्यच बदललं. ती ही घटना.